आता पाहूयात एक सविस्तर बातमी.
सोमवारी बारा मे रोजी प्रहार जनशक्ती पक्ष आणि क्रांती दिव्यांग संघटनेच्या वतीनं संताजी धनाजी पुरस्कार वितरण सोहळा आयोजित करण्यात आला होता. या सोहळ्यासाठी प्रहार संघटनेचे प्रमुख बच्चू कडू हे कार्यक्रमासाठी येत असताना काळी मशीद ट्रस्टच्या पदाधिकाऱ्यांनी बच्चू कडू यांना प्रहारचे कार्याध्यक्ष खलील मणियार खंडणी मागत असून मशिदीची जागा हडप करत असल्याचा आरोप करत त्याबद्दल निवेदन दिलं. यावरून प्रहार संघटनेच्या वतीनं मंगळवारी शहर प्रमुख अजित कुलकर्णी यांनी पत्रकार परिषद घेत या वादग्रस्त ट्रस्टच्या विरोधात कोर्टात जाणार असून खालिद मणियार आणि यांच्यावर केलेले आरोप चुकीचे असल्याची माहिती देत याबद्दलचे सर्व पुरावे आमच्याकडे आहे, आम्ही पुराव्यानिशी बोलतो असं म्हणत आपण लवकरच याबद्दल सर्व गोष्टी समोर आणणार असल्याची माहिती प्रहारचे शहर प्रमुख अजित कुलकर्णी यांनी पत्रकारांना दिली.
अझर जमादार यांनी प्रहार जनशक्ती पक्षाचे कार्याध्यक्ष खालिदभाई मनियार यांना खंडणी मागतो, ट्रस्टीला हे ते अशा वेगवेगळ्या पद्धतीचे आरोप केले. त्याला प्रतिउत्तर म्हणून प्रहार जनशक्ती पक्ष शहराध्यक्ष या नात्याने मी उत्तर देणं फार गरजेचं आहे. आम्हाला प्रहारला असेल, खालिद मनियारला असेल, आपल्या मीडियाच्या मार्फत न्याय द्यावा ही प्रथमतः विनंती करतो आणि त्या अझर जमादारचा निषेध करतो. कारण जो ऐंशी लाखाचा भ्रष्टाचार स्वतः ट्रस्टींनी पत्र दिलेला ऐंशी लाखाचा भ्रष्टाचार केला म्हणून तो परत तिथं अध्यक्ष किंवा उपाध्यक्ष सचिव म्हणून बसतो, ही फार दयनीय बाब आहे. विशेष म्हणजे तुम्हाला सांगतो, आणि हा व्यक्ती पाच पाच मस्जिदवर पाच पाच मस्जिदवर ट्रस्टी म्हणून जातो. खरं तर एका मस्जिदवर एक माणूस ट्रस्टी असू शकतो. असे वेगवेगळ्या पद्धतीचे महाभ्रष्टाचारी म्हणून त्याच्यावर आरोप झालेले आहेत. आरोप झालेले असताना आम्ही केलेलं करारपत्र आहे हे. वेळोवेळी खालिद मनियार हा या बाबतीत की भाडं भरत होता, भाडं भरत असलेला पुरावा, त्याच्यानंतर ट्रस्टीनी करून दिलेलं करारपत्र, हे ट्रस्टीनी करून दिलेलं करारपत्र आहे बघा, हे हे करारपत्र हे तर खोटं नाही. त्यांनी म्हणलं की जागा कब्जा केलेली काय पुरावे नाही, हे हा सगळ्यात मोठा पुरावा आहे. आणि त्यांनी काय म्हटलेलं आहे, खालिद मनियार खंडणीखोर समाजकंटक, रात धोळ तर कधी केला नाही, खंडणी मागितला तर तुझ्याजवळ पुरावे दे. तसं त्याच्यानंतर भूमाफिया म्हटलंय, भूमाफिया मस्जिद ट्रस्टीची जागा तीनशे स्क्वेअर फूट, ती कुठं भूमाफिया? भूमाफिया म्हणजे दोन पाच एकर कब्जा करणं म्हणजे भूमाफिया. आज मला दयनीय म्हणजे फार खेद वाटतोय की एका हिंदू माणसानी या ट्रस्टीमध्ये हे घालून लक्ष घालून की जेणेकरून आम्हाला न्याय देण्याचं किंवा न्याय मागण्याची ही जी भूमिका आहे, तुम्हाला तु जेणेकरून सांगतो की खरंच खालिद मनियारवर हे झालेले आरोप, याचा मागचं षडयंत्र कोण करत आहे, याचा मागचा झारीचा सूत्रधार कोण आहे, हे पोलीस खात्याने आणि ह्यांनी हुडकलं पाहिजे. त्यांच्यावर वेळोवेळी आरोप झालेले आहेत आणि काही पत्रकारांनी बातम्या लावल्या, मी पत्रकारांवर आक्षेप करत नाही, ती जी बाजू आहे ती न बघता लावली. हे आम्ही पुरावे दिलेले आहेत, तुमच्या समोर सादर केलेले आहेत. दोन हजार चोवीसला रजिस्ट्रेशन जरी संपलेलं आहे, वक्फ बोर्डाकडे मागणी केलेली आहे खालिद मनियारनी की आम्हाला या ट्रस्टीकडनं न्याय मिळत नाही म्हणून ते कोर्टात गेलेले आहेत. कोर्टापेक्षा कोणी मोठं नाही आहे. कोर्टात गेलेले असताना बाब असताना सुद्धा यांनी जे काही आमच्यावर आरोप केलेले ते बेबुनियाद आहे आणि त्या आरोपाचा आम्ही पर्दाफाश केलेला आहे. तर मीडियाच्या माध्यमातून आणि पोलीस प्रशासनाला विनंती करतो की याच्या मागचा कोण आहे, त्याचे सूत्रधार कोण आहेत, तर आम्ही त्याचे कपडे प्रहारच्या माध्यमातून फाडल्याशिवाय सोडणार नाही, जिथं दिसेल तिथं ठोकल्याशिवाय सोडणार नाही. धन्यवाद.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.